हां.
आज आपण अंबाई सिल्लोड येथे आलेलो आहे.
हां.
आपण आज फीडबॅक घेण्यासाठी आलेलो आहे.
हो.
नमस्कार ताई.
हां, नमस्कार.
तुमचं नाव काय?
भारतीबाई चव्हाण.
अच्छा. तुम्हाला कसा त्रास होता?
माझं भरपूर 6 महिन्यापासून पायाचा त्रास होता.
अच्छा.
पायाचं, कमराचं, एका पायावर जास्त हे झालेलं होतं, त्याच्यानंतर दुसऱ्या पायाला तकलीफ होत होती.
हां हां. हां हां.
मग मी ते आयुर्वेदिक औषध घेतलं.
कधी घेतला आयुर्वेदिक औषध? तुम्हाला घेऊन किती दिवस झाले?
ते आता मी 13 तारखेला घेतलं होतं.
13 तारखेला घेतलं.
13 तारखेला घेतलं. मग त्याच्यानंतर मी त्या ते समजा 7 डोस केले त्याचे. मग त्याच्याबद्दल मला खडा उमळला.
अच्छा. अच्छा.
मग त्या खड्यामुळे मी 3 डोस बंद केले.
हां.
मग त्याच्यानंतर त्याला आराम पडला पायाला.
आणि खड्याला?
खड्याला पण मग मी सलाईन लावली होती, कारण की तकलीफ भरपूर होत होती ना, मग मी सलाईन लावली, डॉक्टरकडं त्याची हे केली, मग तेव्हापासून फरक पडला.
अच्छा. हां हां हां. हां हां. अच्छा, गुडघ्याचा अजून काय काय त्रास होता?
गुडघ्याला तितकंच होतं, पण मग आता मी 2-3 दिवस झाले पडल्यामुळे जास्त तकलीफ व्हायला लागली. आता पुन्हा एक बॅग दिलेली त्यांनी, ती बॅग घेतल्याच्या नंतर पाहू मग काय आराम आहे काय नाही.
हां हां. अच्छा. बरं, अगोदर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही औषध घेतलं त्याच्या अगोदर तुम्हाला चांगलं चालता येत होतं की औषध घेतल्यावरती चालता येत?
नाही, औषध घेतल्या ते लगेच मला 7 समजा सकाळी मी 4 टाईम घेतला, हां, आणि संध्याकाळी 3च टाईम घेतला, 7च टाकात फरक पडला होता.
किती दिवसानंतर? 4 वाजता. हां. अच्छा.
3 टक बाकी होते त्या पुढे, 10 टक पण त्यांना ते करायचे, तर मग त्याच्यामध्ये 3 टक बाकी होते, तर त्याच्यात फरक पडला.
अच्छा. हां. अच्छा. म्हणजे तुम्हाला 3-4 दिवसात रिझल्ट आला होता की 7-8 दिवस, 10 दिवस लागले?
हां, नाही ना, 3-4 दिवसातच रिझल्ट आला होता.
म्हणजे 9-10 दिवस पण नाही लागले.
नाही, लगेच असा त्रास म्हणून काहीच नव्हता.
गुडघ्याचा त्रास होता तुम्हाला. अच्छा. तुम्हाला अगोदर उभा वगैरे राहता येत होतं का चांगलं औषध घेण्याच्या अगोदर? चालता येत होतं?
हा, उभं गिभं राहता येत, फक्त चालायला तकलीफ होत होती आणि उठा बसायला मग नंतर 2-3 दिवस झालं, मग त्याच्यानंतर फरक पडला.
औषध घेतल्यानंतर 2-3 दिवसानंतर पूर्णपणे फरक पडला.
हां, फरक पडला.
आता काही त्रास नाही समजा त्या पडल्या म्हणून तुम्हाला त्रास.
नाही, आता काही त्रास नाही. आता ते पडलं त्या दिवशी हनुमान दणका त्याला बसलेला आहे, म्हणून त्याच्यामुळे त्रास होतोय.
अच्छा, पण आता तसा त्रास काही नव्हता तुम्हाला औषध समजा पडण्याच्या अगोदर?
नाही का? नाही, तसा नव्हता.
पूर्णपणे बरं झालं. मी तुम्हाला किती दिवसात म्हणलो होतं क्लिअर होसाल म्हणून,
तुम्ही सांगितलं होतं बा 8-10 दिवस लागल.
आणि किती दिवसात क्लिअर झाले तुम्ही?
मला काय 2-3 दिवसात होऊन गेलं. 2-3 दिवस दुखलं, त्याच्यानंतर लगेच क्लिअर होऊन गेलं.
पूर्णपणे क्लिअर झाले.
डोस बंद झाल्याच्या नंतर क्लिअर झालं होतं.
अच्छा, मग तुम्हाला ते त्रास कमी कमी होत गेला, पण असं नाही झालं की डोस संपल्यानंतर
हा, त्रास कमी झाला. मी परत दळण घेऊन चक्कीपर्यंत गेली, नाही तर माझ्याकडून असं कळशीवर सुद्धा घेऊन जाता येत नव्हतं पायामुळे.
म्हणजे तुम्ही वजन घेऊन पण गेला तसं समजा.
वजं घेऊन पण गेली होती मी.
अच्छा.
10-1 किलो वजं घेतलं डोक्यावर आणि चक्की किती लांब आहे तिथपर्यंत गेली होती.
अच्छा.
त्याच्यानंतर पहिले चालतच नव्हतं येत पायामुळे.
अगोदर तसंच चालता येत नव्हतं तुम्हाला, आता तुम्ही वजन घेऊन गेल्या होते तिथपर्यंत.
नाही, गेले होती मी तिथपर्यंत
आता एकदम बरं वाटत होतं तुम्हाला तसं.
एकदम. पण त्या दिवशी पावसामुळे ते पाय सरकल्यामुळे त्याच पायाला दणका बसला.
अच्छा. नाही होईल ते पण क्लिअर होईल. तुमचा पाय सुजत होता ना गुडघे वगैरे, ते सुजन गेली होती सगळी.
पाय पण सुजन पण गेली होती, सुजन गेली होती सगळी.
चालेल. मग आता पूर्णपणे त्या हिशोबाने तुम्ही बऱ्यापैकी क्लिअर झाले म्हणजे तुम्ही
क्लिअर झाली होती, पण आताही मला गॅरंटी की ती पुडी खाल्ल्याच्या नंतर की होऊन जाईल मी चांगली, अशी गॅरंटी वाटते मला.
होऊन जासाल समजा वाटते का?
तर आता ती मी तुम्हाला रात्री फोनवर बोलली होती का मी ते औषध तुम्ही आता 15 दिवसानंतर म्हणेल चालू करायची, पण आज तर आपण 15 दिवस झाले ते औषध घ्यायला, ते आजपासून मी चालू केलेली होती.
तुम्ही तसं होऊन. हां हां. हो हो. हो.
मग ते 3-4 दिवस आता कमी 15 दिवसात, तर म्हणलं आता घ्यायची नाही घ्यायची, तुम्हाला मी ते फोनवर बोलली होती.
हो, बरोबर. हम्म, हम्म.
आता तुम्ही रात्री बोलले का बा घेऊन घ्या.
घेऊन घ्या, कारण तुम्हाला तो त्रास झालेला होता म्हणून त्या हिशोबाने तुम्ही.
त्रास झालेला होता, जसं तो पहिला त्रास होता ना तसं ते गुडघ्यात त्रास व्हायला लागला.
हां. अच्छा. तुम्ही ते पडले ना, वाटी सरकली होती बरोबर.
वाटी सरकली ना, ते चोळणार म्हणजे वाटी सरकली म्हणजे दणका बसलेला आहे मी त्याला.
अच्छा.
तर मला आता ती पुडी परत प्यायची
पण मग तुम्ही औषधाबद्दल काय म्हणसाल, म्हणजे तुम्हाला खरं योग्य वाटतंय का मी जे सांगितलं शब्दाच्या हिशोबानं?
नाही, योग्य वाटलं. हा, योग्य वाटलं मला औषध. मी भरपूर औषधी खाल्ल्या, भरपूर दवाखाने केले, मला काहीच फरक नव्हता.
अच्छा.
पण आता या औषधीमुळे मला रिझल्ट आलो.
अच्छा, बरं बरं, धन्यवाद हा.
जीवन मेडिकल वाचेल राजमाता.
हा, धन्यवाद.